अभिनेता शशांक केतकर हा मराठी लोकप्रिय अभिनेता आहे. सध्या तो मुरंबा या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसत आहे. अक्षय ही भूमिका तो साकारत आहे. या मालिकेतील त्याच्या भूमिकेला प्रेक्षक भरभरून प्रेम करताना दिसत आहे. तर आता अभिनेता त्याच्या एका सोशल मीडिया पोस्टमुळे चर्चेत आला आहे. शशांक केतकरने त्याच्या सोशल मीडियावर त्याचे काही फोटो शेअर केले आहेत. त्याने त्याचा लुक बदलला असल्याचं या फोटोंमध्ये पाहायला मिळत आहे. फोटो शेअर करताना त्याने लिहिलं आहे की, नवीन हेअरकट ही थेरपी आहे. पुढे अभिनेत्याने चाहत्यांना उद्देशून लिहिलं आहे की, मला हा नवीन लुक आवडला आहे. तुम्ही याबद्दल काय विचार करता? अभिनेत्याच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी कमेंट्स केल्या आहेत. नेटकऱ्यांनी शशांकचे मोठे कौतुक केलं आहे. एका चाहत्याने लिहिलं आहे की, 10 वर्ष मागे गेलास मित्रा, खूप छान देखणा दिसत आहेस. त्या सुंदर हेअरकट बरोबर काळा शर्ट आणि तुझ्या चेहऱ्यावरील हसू आणि ती नवीन हेअरस्टाईलची चेन सांभाळत आहे. देखणा दिवा. दुसऱ्या एका नेटकऱ्याने लिहिलं आहे की, एक नंबर, खूपच छान दिसत आहेस मित्रा, तू कुठल्याही लुकमध्ये भारीच दिसतोस, शब्दच सुचत नाहीये. आणखी एका नेटकऱ्याने लिहिलं आहे, कोणत्याही स्टाईलमध्ये तू छानच दिसतोस. तर एका नेटकऱ्याने लिहिलं आहे की, खूप छान शशांक, तू कुठल्याही लुकमध्ये भारीच दिसतोस. तर अभिनेता शशांक केतकरचा हा नवीन लुक तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.